नमस्कार. काहीही झालं तरी देविका तिच्या त्या अंकलवरती खूपच चिडलेली असते. तर इकडे सत्या मीराला म्हणत असतो, धूमकेतू, त्या देविकाच्या प्रत्येक गोष्टीवरती नजर ठेव. काही झालं तरी एकही गोष्ट आपल्या नजरेतून सुटली नाही पाहिजे, कळतंय का तुला? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही नका काळजी करू, मी सगळ्या गोष्टींवरती नीट लक्ष ठेवेन. तर इकडे देविकाचा अंकल देविकाच्या हातापाया पडत असतो. तो देविकाला म्हणत असतो, देविका देविका चुकलं माझं, मला माफ कर. त्यावेळेला देविका म्हणते, चुकलं? ही शेवटची संधी आहे तुझी. एक गोष्ट लक्षात ठेव, आता जर का पुढे पुढे केलंस ना तर मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा तो गुडघ्यावर बसतो आणि तिची माफी मागत असतो आणि त्याच वेळेला मीराने बेडरूमचा दरवाजा उघडलेला असतो. देविका पाठमोरी असते. देविकाचा अंकल तिची माफी मागत असतो हे बघून मीरा बोलते, देविका हे काय चाललंय सर्व? देविका, तुझे अंकल तुझी माफी का मागतायत आणि तेही गुडघ्यावर बसून? देविका हे काय चाललंय, मला उत्तर दे. त्यावेळेला देविका खूपच घाबरते. ती स्वतःशीच बोलते, बाप रे, आता काय करू? आता तर या मीराच्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या तर मात्र वाट लागली. आता तर मी स्वतःला सावरूच शकत नाही. नाही नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र लगेच मीरा मोठ्याने बोलते, देविका मी काय विचारते? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा मीरा जरा शांत होशील का? एवढ्या मोठ्या मोठ्यानी कशाला कांगावा करतेस, जरा शांत हो. तेव्हा मीरा बोलते, कांगावा आणि मी? अगं तू काय बोलतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? अगं जरा विचार कर, मला तर तुझ्या याच गोष्टींचा राग आलाय. तेवढ्यात मात्र सगळेजण तिथे जमलेले असतात. त्याच वेळेला पंकज बोलतो, ए मीरा काय चाललंय तुझं? तू तर इथे फक्त चहा घेऊन आली होतीस ना, आणि आता इथे येऊन नको तो तमाशा का घालतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, थांबशील जरा पंकज, मला सुद्धा काही हौस नाही आहे तमाशा करायची, पण आता जे काही इथे चालू होतं ना त्याच्यावरनं मी तुला एक गोष्ट सांगते, देविका मुद्दामून काहीतरी लपवतीये. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए देविका काय लपवतीस तू? त्यावेळेला लगेच देविका बोलते, बघितलं ताई, ह्या मीराला आहे ना माझं सुखच बघवत नाहीये, बघितलं नाही ही मीरा कशी वागते ती. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका उगाच उगाच नको ते नको ते नको बोलूस. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, अगं पण झालंय काय, तू का असा कांगावा करतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, तुझे अंकल तुझ्या हातापाया का पडत होते, मला याचं उत्तर दे. आणि मला जोपर्यंत याचं उत्तर देत नाहीस ना तोपर्यंत मी तुला सोडणार नाहीये. आता मात्र बस झाला, आता खरंच खूप झालं. प्रत्येक वेळेला मला या गोष्टीसाठी काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही आणि मला आता शांत बसायचंच नाहीये. हा विषय इथल्या इथे थांबवा. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, अगं पण देविका, तुझा अंकल तुझी माफी का मागत होता याचं तरी उत्तर दे ना. तू काय वागतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? तेव्हा लगेच देविका बोलते, सत्या उगाच नको नको तिथे आगाऊपणा करू नकोस, तू तुझं बघ. आणि खरं सांगू का सत्या, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि मला तर आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका म्हणते, काही नाही, अंकल खूप दिवसांनी आले ना, त्यामुळे मी त्यांच्यावरती रागावले होते म्हणून ते माझी माफी मागत होते, पण त्यासाठी एवढं सगळं करायची गरजच नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबवलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, तुम्हाला कळतंय का? अजून सुद्धा तुम्हाला हिच्यावरतीच विश्वास ठेवायचा आहे का? जर का तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवत असाल तर तुम्ही चुकीचंच करताय आणि हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, एक गोष्ट सांगू का देविका, तुझ्या या अंकलमध्ये आणि तुझ्यामध्ये काहीतरी लप खोटं आहे आणि तुम्ही हे लपवताय. मला चांगलं कळतंय, पण या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता जे काही तुमचं चालू आहे ना ते सर्व थांबवा, नाहीतर एक दिवस तुम्ही तोंडावरती झापटाल. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंदच झाला पाहिजे आणि काही झालं तरी सुद्धा मी आता काहीच ऐकून घेणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, खरं सांगू का देविका, तू एक नंबरची खोटारडी आहेस आणि तू सगळं काही आमच्यापासून लपवतेस हे आम्हाला कळतंय, पण तुला मात्र आता कोणीही सोडणार नाही. देविका, तुझं हे वागणं थांबव, नाही तर एक दिवस तुझी वाट लागेलच. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, पुरे, आता मी काय करू? तुम्ही मला सांगितलं की माझ्या अंकलला बोलवा, मी बोलवलं ना, आणि आता तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, देविका पण तू प्रश्नांची उत्तरच देत नाहीयेस, ती तर उत्तरं दे, तू असं का वागतेस देविका? तेव्हा लगेच देविका बोलते, मला कोणत्याच प्रश्नाचं काहीच उत्तर द्यायचं नाहीये आणि हा प्रश्न जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, उगाच गोष्टी वाढवू नकोस, मला सगळं काही समजतंय. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका तिला फरफटत फरफटत बाहेर आणते आणि जोरात ढकलत म्हणते, बस झाला मीरा. तेव्हा मात्र सत्या तिच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि सत्या लगेच मीराला म्हणतो, मीरा बघितलंस हिचा आगाऊपणा? अगं ही त्याच लायकीची आहे, पण आपल्याला मात्र आहे ना प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला ही फसवत आली आहे. काही झालं ना तरी सुद्धा हिला आता सोडायचं नाही आहे. तेव्हा लगेच देविका बोलते, सत्यजित काय करणार आहेस तू? तू माझं काहीच वाकडं करू शकत नाहीस. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, हे मात्र खरं आहे की मी तुझं वाकडंच करू शकत नाही असं तुला वाटतंय, पण आता मात्र तुझी वाट लागणार आणि अशी तशी नाही तर चांगलीच वाट लागणार. आता तू बघ तुझी काय अवस्था होते ती. तेव्हा मात्र मोठ्यानी सत्या बोलतो, पुरे आता विषयच संपवा. निरूपा अजून तुला काही विचारायचं आहे का? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, गप्प बस, काय चाललंय तुझं? तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं नाही का वागत? आणि का तिच्या अंकलशी असं वागताय? त्यावेळेला लगेच सत्या म्हणतो, घ्या, हिचं तर अजून तसंच चालू आहे, मला समजतच नाही की हिच्याशी कसं वागावं ते. आता तर खरं तर मला हिचा खूप राग आलाय. निरूपा तुला काही गोष्टी कळत नाही आहेत का की तू काय करतेस ती? अगं थांब. आणि तो लगेच देविकाच्या अंकलला चांगलाच बडवतो. त्यामुळे देविकाचा अंकल खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, का मला मारताय? मला नका ना मारू, तुम्ही चुकीचं वागताय असं नाही का वाटत? प्लीज प्लीज तुम्ही माझा विचार करा ना. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, मला कोणाचाच विचार करायचा नाही आणि तुझा तर नाहीच नाही.
आता तर तू माझ्या मनातूनच उतरलेस आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. देविका, आत्ताच्या आत्ता तू इथून चालती पड. तेव्हा लगेच देविका बोलते, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुझं? आता मी जे काही वागते ते चुकीचं वागतीये का? त्यावेळेला लगेच देविका म्हणते, हो. त्यावेळेला लगेच सत्यजित देविकाला चांगलाच तुडवत बाहेर काढत असतो. तेव्हा मात्र देविका बोलते, बस झाला सत्यजित, हे अति होतंय. आता मला या गोष्टीचा खूप त्रास आलाय आणि ह्या गोष्टीमुळे मला खूप त्रास व्हायला लागलाय हा. आता खूप झालं, आता सगळ्याच गोष्टी आता बंद कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता मात्र मी कोणालाही माफ करणार नाही. तुम्हाला जे काही करायचंय ते करा, पण आता मात्र हिला मी धडा शिकवणारच. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.